सुमारे 40 वर्षापूर्वी मुंबईतून नवी मुंबईत स्थलांतरित झालेली मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आता नवी मुंबई शहरातून बाहेर जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. या संदर्भात सिडको आणि नवी मुंबई महानगरपालिकेला सूचनाही देण्यात आल्या आहेत. बाजार समिती APMC प्रशासनाने व्यापाऱ्यांना आणि इतर इच्छुक पक्षांना जमिनीची तपासणी करण्याचे निर्देश दिले आहेत. तर दुसरीकडे बाजार समिती पुनर्विकासासाठी निविदा मागवत आहे. जर नवी मुंबईतून बाजारपेठ हलवली गेली तर भविष्यात त्याचा व्यापारी वर्ग तीव्र विरोध करतील. अशातच नवी मुंबई विमानतळाला भेट देण्यासाठी आलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत दुजोरा दिला आहे. ते म्हणाले की नवीन कायद्यानुसार बाजारपेठ राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय करणे आवश्यक आहे. हे काम इथे करता येईल की इतरत्र याची पडताळणी सुरू आहे. परंतु भविष्यात जो काही निर्णय घेतला जाईल तो शेतकरी, व्यापारी आणि माथाडी कामगारांच्या हिताचा असेल.
नाही, स्थलांतरित करण्याचा कुठलाही विषय नाही आहे. मात्र आपल्याला आता <clears throat> नवीन जो काही कायदा आलेला आहे याप्रमाणे आपल्याला इंटरनॅशनल बाजारपेठ तयार करता येते, नॅशनल बाजारपेठ आपल्याला तयार करता येते. त्या दृष्टीनं आज आपल्याला या नवीन कायद्याप्रमाणे जर बाजारपेठ तयार करायची असेल तर ती इथे करता येईल का की आपल्याला दुसरीकडे करावी लागेल, अशी पडताळणी चाललेली आहे. त्यामुळे कुठलाही निर्णय शेवटी जर आपण शेतकरी आणि व्यापारी आणि काम करणारे माथाडी या तिघांना विश्वासात घेतलं नाही तर काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे जो काही निर्णय होईल या संदर्भात तो या तिघांच्या हिताचा निर्णय आम्ही करू.
सर, शेवटचा प्रश्न. एकीकडे राज्याचं अधिवेशन सुरू आहे, राष्ट्रवादी पक्षामध्ये शरद पवार गटामध्ये अंतर्गत घडामोडी सुरू आहेत. जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. शशिकांत शिंदे नवे प्रदेशाध्यक्ष होत आहेत. काय सांगाल?
त्यांचा इंटरनल प्रश्न आहे. ज्यांनी राजीनामा दिला त्यांनाही शुभेच्छा, जे नवीन होणार त्यांनाही शुभेच्छा, सगळ्यांनी चांगलं काम करावं या शुभेच्छा. एक पहिला आम्हाला न उडता आम्हाला पहिलं बोर्डिंग, टेस्टिंग बोर्डिंग दिलेलं आहे शिंदे साहेबांना आणि मला. हे टेस्टिंग बोर्डिंग आहे बरं, याच्या मागे कुठलंही विमान नाहीये.